गृहमंत्र्याच्या हातात बंदूक असणं आणि त्याची पोस्टरबाजी करणं हे माझ्यासारख्या एका महिलेला धक्कादायक आहे. कारण ज्या मुलं ते बॅनर बघतील त्यांच्यावर काय संस्कार होतील की या राज्याचाच गृहमंत्री बंदूक घेऊन फिरतोय. बस, हे मिर्झापूर टीव्ही सिरियल मध्ये या गोष्टी चालतात, हे वास्तव आहे. हा छत्रपतींचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि हा देश, हा राज्य बंदुकीनी नाही चालणार, हे देश संविधानाने चालणार. देवेंद्रजींनी बंदूक तिथून दाखवावी, आम्ही इथून संविधान दाखवू. आणि सातत्याने आम्ही जो जो निधी मागतो त्याच्यावर काट मारली जाते. आजपर्यंत सिलेक्टिव्हली हा निधी दिला जातो, ह्याचाच आम्हाला वाईट वाटतंय आणि याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आलोय. आम्ही आमच्या घरासाठी पैसे मागत नाहीये, आम्ही आमच्या रस्त्यासाठी पैसे मागत नाहीये, आम्ही वैयक्तिक कुठल्याही लाभासाठी इथे आलेलो नाही. मायबाप जनतेच्या सेवेसाठी आम्ही लोकप्रतिनिधीमधून मायबाप जनतेने आम्हाला निवडून दिलंय. जनतेची जी कामं आहेत ती मांडण्यासाठी आम्ही सरकारकडे निधी मागतोय आणि तो कुठलाही निधी आमच्या चौघांच्या मतदारसंघात आणि अमोलदादा जे सूचना करतात ते दिलेले जात नाहीये, त्याचा जाहीर निषेध करायला. आणि हे पूर्णपणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात आहे. माननीय आदरणीय प्रधानमंत्री, मी खूप विनम्रपणे हे म्हणते की कदाचित आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या ऑफिसला माहिती नसावी, कारण का देशाच्या प्रधानमंत्र्यांचं काम हे खूप मोठं असतं, खूप व्यापक असतं, त्याच्यामुळे कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगण्यात आलं नसावं की ह्याच मेट्रोसाठी आपण सहाव्यांदा त्याच कार्यक्रमासाठी जातोय. दर दोन तीन किलोमीटर नंतर प्रधानमंत्र्यांना बोलवलं जातंय. कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगितलं गेलं नसावं, कारण का माझा विश्वास आहे की माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांना खूप कामाचा व्याप असतो आणि या देशात खूप मोठी आव्हानं आहेत, त्याच्यामुळे एकाच मेट्रो लाईनचं सहाव्यांदा होतंय हे कदाचित त्यांना माहिती नसावं असं याची बद्दल मला मला खात्री आहे. मला नाही वाटत जयंत पाटलांना मिळतो का नाही मला माहिती नाही. आम्ही आमच्या जिल्ह्या, आम्ही आमच्या मतदारसंघासाठी आज लढतोय, कारण का ज्या लोकांनी एका विश्वासाच्या नात्याने आम्हाला मतदान केलं, आम्हाला संधी दिली, त्यांचा हक्क आहे, त्यांचा अधिकार आहे. हे कुणाच्या खिशातले पैसे मागत नाहीये. तुम्ही सगळे टॅक्स भरता, त्या टॅक्स मधून विकास होतो, त्या टॅक्सच्या पैशातून विकास होतो, तोच निधी विकासासाठी जातोय आणि तो त्या भागातल्या संपूर्ण जिल्ह्याचा अधिकार आहे त्याच्यावर, ही कुणाची स्वतःची मालमत्ता नाही हो.
या अगोदर अशा पद्धतीचं कधीच निधी वाटपामध्ये डावलण्याचा प्रकार आजपर्यंत जिल्ह्यात कधी झालेला नाही. माझ्या तरी अनुभवात नाही. मी आता पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. ज्या ज्या वेळेला सरकार स्वपक्षाचं आमचं असेल किंवा विरोधी पक्षाचं असेल, जरी विरोधी पक्षाचं होतं त्यावेळेला चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला याद्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना दिल्या, विकास कामाच्या बद्दल सूचना मांडल्या, त्यांनी निपक्षपातीपणे त्याला मंजुरी दिली.
आज शंकेला वाव असा आहे की आज लोकसभेची निवडणूक झाल्यानंतरच आज हा निधी डावलला जातो, यामुळे आमची शंका आहे की आज लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्यात त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही या मतदारसंघांमध्ये, म्हणून त्यांनी कदाचित हा निधी वगळलेला असावा असा आमचा संशय.
त्यांच्याशी बोलणार का तुम्ही काही?
हे बोलण्याचं काय, आम्ही लेखी पत्रच दिले ना त्यांच्या नावाने, आम्ही त्यांना लेखी पत्र दिले, पण ते त्या पत्राचा कुठलाही संदर्भ आजपर्यंत जे पुस्तक बुकलेट छापून विकास कामाचं आले त्याच्यामध्ये आमच्या कुठल्याही नावाचा समावेश नाही. याच्यावर निश्चित होतोय की आम्हाला यांनी निधी दिलेला नाही.
हा निधी न देण्याला बारामतीचा पराभव कारणीभूत आहे असं म्हणायचं.
हे तुम्ही म्हणा, आमचं म्हणणं असं आहे की पराभव जरी कोणाचा झाला असला नसला तरी सरकार म्हणून त्यांना सर्व ठिकाणी समान न्याय पद्धतीने निधी देणं हे सरकारची भूमिका पाहिजे ना. हे तुमचा पराभव झाला म्हणून तुम्ही निधी देणार नाही असं जर तुमचं म्हणणं असेल ते चुकीचं आहे. आजपर्यंत जिथे विकास कामं गरजेचे आहेत तिथेच लोकप्रतिनिधींकडे मागणी होते आणि ते सुचवत असतात, त्याच्यामध्ये दुजाभाव व्हायला नको अशी आमची मागणी.
दादा, किती जणांचे स्पेसिफिक निधी वगळण्यात आला?
बघा, मी माझ्या बोरवेल्ला मतदारसंघ मुळशी मतदारसंघामध्ये, त्याचप्रमाणे संजयराव जगताप इथं पुरंदर हवेलीचे आहेत, शिरूर हवेलीचे आमदार अशोक बापू आहेत, कोल्हे साहेब आहेत, ताईंनी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. एकाच्याही पत्राला त्या बुकलेटमध्ये प्रिंट छापून आलेलं नाही. याचा अर्थ असा आहे की याच्यामध्ये त्यांना पूर्णपणे डावललेलं आहे.
सरकारचं करायचं काय? निधी आमच्या हक्काचा, निधी आमच्या हक्काचा. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. निधी आमच्या हक्काचा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.